रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. 1 ते 30 ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी 333, काजू कतली पैठणी 693, गजलक्ष्मी पैठणी 754, राजहंस व कलांजली पैठणी 747, लिनन शर्ट 387, खादी शर्ट पीस 243 आणि बॉईज शर्ट फक्त 199 मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. धान पिकाला बगल देत लावली केळीची बाग, मात्र दर घसरल्याने शेतकरी संकटात. गेल्या महिनाभरात केळीच्या बाजारभावात मोठी घसरण झाली असून शेतकऱ्यांचे अक्षरशः कंबरडे मोडले आहे. काही दिवसापूर्वी प्रति क्विंटल 2100 रुपयांना विकली जाणारी केळी आता फक्त 400 ते 700 रुपयांवर आली आहे. केळीचे दर इतक्या मोठ्या प्रमाणात घसरल्याने शेतकऱ्यांचा उत्पादन खर्चही वसूल होत नाही आणि शेतकरी आर्थिक अडचणीत सापडले आहेत.
वाढलेली आवक, अतिवृष्टीमुळे वाहतूक ठप्प होणे आणि ऐन सणासुदीच्या काळात अपेक्षित मागणी न वाढल्याने बाजारपेठेत दर कोसळल्याचे व्यापाऱ्यांनी सांगितले. मागील महिन्यात बाजार समितीत केळीला प्रति क्विंटल 2100 रुपये एवढा दर मिळत होता. त्या तुलनेत आज घसरून हा दर 400 ते 700 रुपयांच्या आसपास आहे. अनेक शेतकऱ्यांनी 1.5 ते 2 लाख रुपये खर्च करून लागवड केली, मात्र एवढे पैसे गुंतवल्यानंतर परतावा नगण्य आहे. त्यामुळे धान पिकाप्रमाणे केळी पिकाला देखील मदत घेण्यात यावी, अशी मागणी शेतकऱ्यांनी केली आहे.